नमस्कार. बघा, आज मी करणार आहे चिकनची रस्सा भाजी. त्यासाठी बघा चिकन घेतलेलं आहे, ते वाटण केलेलं आहे. त्यामध्ये खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि एक छोटा टोमॅटो ह्याचं मिक्स वाटण आहे. इथे आहे सुके मसाले आणि चिकन मसाला. इथे गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं, त्यामध्ये एक कांदा बारीक चिरून त्याला चांगला लाल होईपर्यंत परतून घेतला आणि मग आता त्यामध्ये टाकलं आहे चिकनचे पीस. आता ते चिकनचे पीस चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे. त्याचा बघा आता चिकनचा पूर्ण रंग बदलला आहे. ते चांगले परतून घेतले. आता त्यामध्ये आपण टाकूया सुके मसाले. त्यामध्ये पहिल्यांदा हळद, मिरची पावडर, थोडासा कांदा मसाला आणि धना पावडर. आता हे यामध्ये चांगलं मसाले चिकनमध्ये परतून घेऊया. बघा आता ते तेलामध्ये चांगलं परतून घेतले आहेत मसाले. आता त्यामध्ये टाकूया आपण मीठ. आणि चिकन मसाला. आता हे परतून घेऊ. आणि आता त्यामध्ये टाकूया हे तयार केलेले वाटण. तर वाटण यामध्ये चांगलं परतून घेऊया. आता बघा मसालाही त्यामध्ये छान परतला. आता त्यामध्ये आपण टाकूया एक चमचाभर दही. चिकन थोडंसंच आहे त्यामुळे मी फक्त एक चमचाभरच टाकते. चिकन जास्त असतं तसं तुम्ही दही वाढवू शकता. बघा आता त्याला किती छान तेल सुटले.
वासही खूप छान येत आहे. आता यामध्ये टाकूया आपण पाणी. तुम्हाला लागेल तसं तुम्ही यामध्ये पाणी टाका. मी हे वाटणाचंच पाणी टाकते. तुम्हाला जसं पातळ हवे, जेवढा रस्सा हवा तसं तुम्ही करू शकता. मी अजून शिजण्यासाठी म्हणून आणखीन पाणी टाकले. आता ही भाजी आपण शिजून देऊया. एक उकळी आली की आपण गॅस बारीक करूया आणि झाकण ठेवूया. बघा आता चिकनला कशी उकळी आली आहे. तर आणखीन उकळी येऊन देऊ आणि मग त्याच्यावर झाकण ठेवूया. बघा आता भाजीला चांगली उकळी आली आहे. आता आपण गॅस बारीक करू आणि त्यावर झाकण ठेवूया. पूर्ण झाकण बंद नाही करायचं, नाहीतर तर्री येत नाही. बघा आता आपली भाजी तयार झालेली आहे. त्याला कटही बघा, त्याला तर्री छान आलेली आहे. हे बघा, पीससुद्धा छान शिजलेले आहेत. आता ही झाली आपली भाजी तयार. ही झाली आहे भाजी तयार.